काल ना दिवसभर अंगामध्ये थोडासा आळसच होता, म्हणजे झोप आल्यासारखं होत होतं, डोकं दुखत होतं. त्याच्यामुळे दिवसभर एवढं काय ॲक्टिव्हपणाने काम काही केलं नाही. पण सायंकाळी ना कॉलनीतल्या मंडळाने होम मिनिस्टरचा जो कार्यक्रम आहे तो अरेंज केला होता, सो तिकडेच जायचं होतं म्हणून पटापट स्वयंपाक जे आहे ते आवरून घेतला. लेकरांना आणि ह्यांना जेवायला दिलं. माझं काही घाई गडबडीमध्ये जेवण झालंच नाही, अगोदरच उशीर झाला होता. 6:30चा कार्यक्रम होता, पण 8 वाजले होते आम्हाला निघायला घरूनच. मग मी पटापट सिंपल अशी रेडी झाले. त्याच्यानंतर प्रक्षिताचं आवरायला घेतलं आणि कॉटवरती गर्दा जसा पडला होता तसाच ठेवून मग लगेच निघालो आम्ही तिकडे. वाटलं होतं जवळपास अर्धा तरी कार्यक्रम झाला असेल, पण नाही. तिथे गेल्याच्या नंतर अगोदर नाव नोंदणी केली, चिठ्ठ्या वगैरे काहीतरी लकी ड्रॉ असते, त्याच्यामधले नाव निघाले ना. प्रत्येकी एका राऊंडला 10 जणीचे असे वेगवेगळे नाव घेतले जातात. हा होम मिनिस्टरचा कार्यक्रम माझ्यासाठी पहिल्यांदाच आहे. या अगोदर मी एक्सपिरियन्स असं कधी घेतलं नव्हतं. तर अगोदर 1-2 राऊंड झाले होते. आम्ही आल्याच्या नंतर हे जे रॅम्प वॉक आहे ते चालू होता. तर फुल कॉन्फिडन्सने बऱ्याच लेडीज जे आहेत तिथे पार्टिसिपेट करत होत्या. तर ज्यांचं नाव नाही आलं त्यांना असे मध्ये मध्ये उठवत सुद्धा होते की ज्यांचं नाव नाही आलं त्यांना इंटरेस्ट असेल तर तुम्ही येऊ शकता. तर हा दुसरा राऊंड होता साड्यांचा, म्हणजे ज्याची साडी बेस्ट आहे त्याला सिलेक्ट करायचं होतं. त्याच्यानंतर हा पुढचा राऊंड होता की वस्तू पास करायचा, त्याच्यामध्ये थोडंसं पळावं वगैरे लागलं. आणि त्यानंतर पुढचा जे राऊंड होता इथे ना चौघी जणी पळता पळता इतक्या जोरात सबसेल पडल्या ना, तेच त्याच्यामुळेच मला ह्या गेममध्ये ना जास्त पार्टिसिपेट करायला आवडत नाही. पण एंटरटेन आणि मज्जासुद्धा तेवढीच येते. साडीमध्ये पळणं म्हणजे अवघडच आहे बघा. आता लेकरांच्या म्हणण्यावर मी 2 वेळेस उठले होते, पण माझी डाळ काही ते शिजले नाही. मग काय मी लगेच खाली बसले आणि त्यानंतर मग डान्सचं पण थोडंसं इथे कॉम्पिटिशन चालू होतं. आणि आता सगळ्या एवढ्या महिलांमध्ये जो उठून चांगला डान्स करेल त्याच्यासाठी ना डायरेक्ट फायनलमध्ये जाण्याचा चान्स होता इथे. हे दोघं मात्र सुरुवातीला खूप जास्त बोर झाले होते. आणि आता ह्या तिघी जणी आहेत फायनलमध्ये आलेल्या, म्हणजे पैठणीच्या मानकरी. तसे 9 नंबर होते, बाकीच्या तिघींना भेटले कुकर आणि तिघींना भेटले मिक्सर. आणि आता प्रिया सुद्धा खुश झाला होता, कारण की लेकरांचा छोटासा गेम घेतला होता, त्याच्यात त्याला पण गिफ्ट भेटलेलं.